शेवटी यांची शिवसेना खांद्यावर नेली लोकांनी शेवटच्या टप्प्याला, हा, पण बांध्यावर यांचं काही आलं नाही. इथं जी घोषणा होण्याच्या पूर्वी अनेक पक्षांचे कार्यक्रम ठरलेले असतात, पण ते रद्द करावं लागतात. यांना माहिती आहे ते सगळं, परंतु यांना सत्ता सत्तेच्या हपापले पोटी हे सगळं क-, करताय. अहो, बांध्यावर काहीच आलं नाही शेतकऱ्यांचा. शेतकरी राजा वाट पाहत बसला की बांध्यावर, अ, उद्धव ठाकरेंनी घोषणा केलेले शे बी बियाणं, अ, खतं येतील.
तारखेपासून गेल्या पाच तारखेपासून मराठवाड्याच्या दौऱ्यावरती अ, Uddhav Thackeray दौऱ्यावरती आहे. त्यासोबत जर अंबादास दानवे सुद्धा अ, आहे. मात्र हा दौरा जो आहे अ, याला अ, संजय केणेकरांनी एक पत्र देण्यात आहे निवडणूक आयोगाला, आचारसंहितेचा भंग झाल्याचा असा आरोप या ठिकाणी पत्राद्वारे करण्यात आलेला आहे. हो, काय सांगाल तुम्ही? एक पत्र दिलेलं आहे आणि ते निवडणूक आयोगाला तुम्ही दिले, काय याच्यामध्ये टाकलेलं आहे तुम्ही नेमकं?
खऱ्या अर्थाने हा राजकीय स्वरूपाचा दौरा आयोजित करण्यात आला. लोकांना खरं तर, अ, आकर्षित करण्यासाठी, मतदारांना आकर्षित करण्यासाठी हा, हा दौरा त्यांनी नियोजित केलेला आहे आणि निश्चितच याला आदर्श आचारसंहितेमध्ये उल्लंघन करण्याच्या, अ, तक्रारी मी दाखल केलेली आहे आणि ती तक्रार, अ, विचारात घ्यावी हे निवडणूक आयोगाला मी घोषित केलेलं आहे.
पण त्यांनी असं सांगितलं की हा दौरा जो आहे हा आमचा अगोदरचा दौरा आहे, आयोगानं आत्ता हे केलंय, पण दौरा आमचा अप- अगोदरच ठरलेला आहे.
अहो, पण दौरा खरं तर आचारसंहितेची घोषणा होण्याच्या पूर्वी अनेक पक्षांचे कार्यक्रम ठरलेले असतात, पण ते रद्द करावं लागतात. यांना माहिती आहे ते सगळं, परंतु यांना सत्ता सत्तेच्या हपापले पोटी हे सगळं क-, करताय आणि यांना वाटतं की आता तरी लोक यांच्या दारात गेले तरी यांना मतदान करतील, पण हे विसरले जुने दिवस. अहो, यांनी जर दौरा करायचा असेल तर तेव्हा पाऊस चालायच्या वेळेस यांना का बाहेर पडता आलं नाही? का चिखलात शेतकऱ्यांबरोबर जाऊन त्यांच्या बांधावर चिखलात जाऊन हे करा नाही, यांच्या पायाला माती लागण्याचं नाही. हे राजेशाही दौरा करू लागले आणि राजेशाहीमध्ये काय शेतकऱ्याचा कळवळा यांना, अं, दिसून येणार आहे? हा उसना कळव कळवळा आहे शेतकऱ्यांच्या बाबतीचा.
पण एक समाज माध्यमावर म- एक समाज माध्यमावर एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे अंबादास दानवे यांचा की गावातून लोक जरा गावातून लोक जमा करा असं देखील त्याच्यामध्ये सांगलं जातं. म्हणजे शेतकऱ्यांना पाठ पुरले असं असं म्हणता येईल का?
आणि निश्चितच आहे हे खोटे यांना क-, शेतकऱ्याचा हा उसना कळवळा आहे. शेतकऱ्यांनी यांना ओळखलेले आहे. हे मागच्या वेळेस म-, अं, बांध्यावर बी बियाणं आणि खतं पाठवणार होते. अहो, बांध्यावर काहीच आलं नाही शेतकऱ्यांचा. शेतकरी राजा वाट पाहत बसला की बांध्यावर, अ, उद्धव ठाकरेंनी घोषणा केलेले शे बी बियाणं, अ, खतं येतील, पण एकही पोहोचलं नाही. शेवटी यांची शिवसेना खांद्यावर नेली लोकांनी शेवटच्या टप्प्याला, हा, पण बांध्यावर यांचं काही आलं नाही.
नाही, पण अजूनही अजूनही काही शेतकरी सांगतात की आमच्या खात्यावर कोणतेही पैसे नाही. काल पैठण तालुक्यात होते ते त्या Uddhav Thackeray यांनी काही लोकांचे असे अकाउंट दाखवलं की अ, ब पीक विमा भरला पण त्याचे मोबदले जे आहेत आम्हाला फक्त ऐंशी रुपये एकोणऐंशी रुपये असे आलेले आहेत. म्हणजे त्याचे पुरावे सुद्धा दाखवले त्यांनी.
खरं तर, अ, हे थोडी आम्ही सगळे सोयऱ्यांना कोराना वा वाटणं वा चेहरे पाहून वाटल्या गेले, हे सर्वांना सारखे गेले. प्रशासकीय अडथळे काही असतात, के वाय सीच्या तांत्रिक दृष्टिकोनातून दोन चार खात्यात असलं, जे भेटले ते का नाही दाखवत? म्हणजे जे जिथं तांत्रिक अडचणीने एखादी गोष्ट पोहोचू शकली नाही तिला मोठं करायचं, दुसरं काहीच नाही राहिलं. विकासाचं काम माहिती नाही, यांनी काय दिलं आतापर्यंत ते सांगता येत नाही. नेमकं रडता कशासाठी आणि बोलता कशासाठी काहीच कळत नाही.
शेवटचा प्रश्न भाऊ माझा शेवटचा हाच प्रश्न आहे की Uddhav Thackeray यांनी शेतकऱ्यांना आव्हान केलं आहे की मी तुम्हाला एक एक रुपये तुमचं नुकसान भरपाई मी मिळवून देईन तुम्हाला, तुम्ही फक्त माझ्या मोर्चामध्ये सामील व्हा, माझ्या पाठीशी राहा. असं म्हणजे त्यांना असा विश्वास आहे का की भाजप धडकी भरू शकतं हे हा मोर्चा, त्यांचा येणारा मोर्चा?
हे बघा, जनतेचा विश्वास यांनी मागेच हरवलेला आहे. आज जी वाताहत झालेली यांच्या पक्षाची, ती वाताहत जनतेचा विश्वास हरवल्यामुळे झालेली आहे. निश्चितच यांनी कामगारांना न्याय दिला नाही, यांनी शेतकऱ्यांना न्याय दिला नाही, यांनी बेरोजगारांना न्याय दिला नाही, यांनी साधारण साधारण नागरिकाला न्याय दिला नाही. यांनी दगाबाज स्वतःच्या वडिलांनी जी हिंदुत्वाची विचारधारा उभी केली ती या महाराष्ट्रात, तिला तेलांजली देणारे या लोक लोकांना जे स्वतःच्या वडिलाला धोका देऊ शकतात ते या राज्याचे नागरिक यांच्यावर भरोसा काय करतील?
नक्कीच आपण जर या ठिकाणी पाहिलं तर आता या उद्धव ठाकरेच्या दौऱ्यावर आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळत आहे. मात्र आता यावरती अंबादास दानवे असतील किंवा Uddhav Thackeray याला काय उत्तर दिले हे देखील तेवढं पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. स्टोरी डॉट कॉमसाठी मी देवराज छत्रपती संभाजीनगर.